नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद कांबळे आपल्या चॅनलच्या नवीन भागात तुमचे सगळ्यांचे स्वागत करतो. <clears throat> मित्रांनो, आज मी आलो आहे छत्रपती शिवाजी टर्मिनस येथील गेटवे ऑफ इंडिया येथे. आज इंडियन नेव्हीचा दिवस आहे, त्यानिमित्ताने आपल्याला इथं काही संचलन करून दाखवणार आहे, नेव्हीतर्फे संचलन करणार आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे माणसं जमा होतात आहेत, खूप मोठी रांग आहे आणि बघण्यासाठी सगळे असे बघा कठाड्याच्या बाजूला उभे आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित अशी रेकॉर्डिंग करायला मिळत नाही. परंतु बघूया आपण कुठल्या कुठल्या प्रकारच्या कवायती कसरती वगैरे आहेत, त्या स्पीडबोट वगैरे आहेत ते आपण बघूया आपण काय कशा प्रकारे आपल्याला बघायला भेटेल. तर हे बघा माणसं येतातच अजून पाठीमागे आपल्या
गर्दीतलं जर बघायला भेटलं, आतमध्ये जायला भेटलं.
येत आहेत. तर बघूया आपण तिथे गेटवे ऑफ इंडिया तिथे संचलन चालू आहे वाटतं, पण खूप तिथे पॅक सगळं पॅक बंद केल्यामुळे दिसत नाही. बघूया आपल्याला समुद्रामध्ये काय दिसतं तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही असेच राहा.
सर्वप्रथम भारतीय नौदल दिन हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी विशेष आहे. 4 डिसेंबर 1971 साली भारतीय नौदलाने पाकिस्तानच्या नौदलाला धक्का देणारी कारवाई केली होती. तेव्हापासूनच प्रत्येक वर्षी या दिवशी भारतीय नौदल आपल्या सामर्थ्याचे आणि क्षमता दाखवण्यासाठी विविध कसरती करत असते. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही समोरून आपल्याला आता काही हेलिकॉप्टर्स येताना दिसत आहेत. ते आता आपले जे कसरती आहेत ते दाखवण्यास सुरुवात करतील. हे बघा, 4 हेलिकॉप्टर आले आणि आता त्यांची कसरत दाखवण्यासाठी ती सुरुवात करतील. तुम्ही बघू शकता हे हेलिकॉप्टर्स आता बाजूबाजूला झालेत आणि आता हे शेवटचं जे हेलिकॉप्टर आहे ते आमच्या थोडंसं जवळ आलं ते आणि त्याचा जो आवाज आहे आणि पाण्याचा जो तुषार अंगावर उडत आहेत तर ते म्हणजे तुम्ही पाहू शकत नाही, त्याचा अनुभव घेऊ शकत नाही, परंतु आम्ही आता समोरासमोर आहोत त्याच्या, त्याच्यामुळे ते जे पाणी उडतं ते आमच्या अंगावर पण उडतं आहे. इतक्या जवळ ते हेलिकॉप्टरचा आपल्याला म्हणजे अनुभव येतोय, घेतोय आम्ही. आता बघूया, हे बघा आता ते जवान जे आहेत ते त्या हेलिकॉप्टर्समधून खाली उतरत आहेत. प्रत्येकी 4 हेलिकॉप्टर्समधून 4 जवान खाली आलेत. आता ते त्यांचं कसं ते दाखवतील.
आता या चार हेलिकॉप्टरने आपली कसरत दाखवून ते आता परत त्या बेसवरती गेलेत. त्यांची जे जहाजं पाण्यात उभे आहेत तर ते जाऊन तिथे बसले. दूरवर जहाज आहे ती तुम्हाला दाखवेन मी पुढे. ते तिकडे त्या बेसला जाऊन आता ते आहे जातील आता. हे बघू शकता समोरून अजून एक हेलिकॉप्टर येते. त्या साईडला बघू शकता तिकडे एक युद्धनौका आहे, जहाज आहे ते. तिथून हे हेलिकॉप्टर्स वगैरे येतात. आता बघूया ह्या हेलिकॉप्टरमध्ये आपल्याला कोणत्या प्रकारच्या कसरती पाहायला मिळतात त्या.
मित्रांनो, हे जे आम्ही हेलिकॉप्टर बघतोय ते खूप जवळून बघतोय आणि खूप छान वाटतंय, अनुभव घेतोय त्याचा.
तुम्ही पाहू शकता धुराचं जे नळकांड आहे ते फोडलेलं आहे. वेगळ्या कलरचा त्याचा धूर येतोय तो. आणि हे बचावासाठी हेलिकॉप्टर्स त्यांना आपल्या दिशेला बोलवत आहेत. तर तुम्ही पाहू शकता समोरच दोन हेलिकॉप्टर्स येत आहेत बचावाला. आणि हे बचावाचं तंत्र आपण पाहूया कशा प्रकारे ते बचाव करतात ते. बघा, दोन हेलिकॉप्टर्स खूप लांबवर होते, ते एक दोन सेकंदामध्येच इतक्या जवळ आले ते त्या बोटीच्या जवळ. तर बघूया आता आपण कशा प्रकारे ते त्यातील लोकांना किंवा जवान जे असतात त्यांना त्यांच्या मदतीला ते आले. तुम्ही पाहू शकता ती जी बोट आहे ती आता त्या हेलिकॉप्टरच्या आसपास जाते आणि पाण्याचा एवढा प्रेशर असून सुद्धा ती बोट त्याच्यावरती बाहेर न हलता ती एकदम आतमध्ये गेले आणि वरून रशीने जवान खाली उतरतात त्या बोटीमध्ये. असा हा चित्तथरारक प्रसंग आपण पाहू शकतो आपण या व्हिडिओमध्ये. अजून एक जवान उतरतात. म्हणजे असे हे प्रात्यक्षिके दाखवतात की खरोखर युद्धामध्ये जेव्हा किंवा एखाद्या वाचवण्यासाठी अशा प्रकारे त्यांना हे करायला लागतं.
तुम्ही बघू शकता हा जो सोहळा आहे तो बघण्यासाठी किती माणसं आली आहेत. ताज हॉटेल ते रेडिओ क्लब हा जो रोड आहे तो पूर्णपणे भरलेला आहे आणि ही अशी सगळी माणसं बघण्यासाठी आले आहेत ते. हे जे मी तुम्हाला बाण दाखवले तिथे ह्या ज्या शस्त्र नौका आहेत नौसेनेच्या त्या उभ्या आहेत आणि त्या खूप दूरवर आहेत, अशा स्पष्ट अशा दिसत नाहीत पण खूप मोठ्या आहेत त्या. हे जे तुम्ही हेलिकॉप्टर येताना पाहताय तिथे दोन ध्वज दिसतात आपल्याला, एक नौसेनेचा आहे आणि एक आपल्या भारत देशाचा ध्वज आहे. अशा प्रकारे सलामी देत आहेत. मित्रांनो, आपले जे नौसेना वगैरे आहेत यांच्यामध्ये किती शिस्त असते ते पाहू शकता तुम्ही. कसे योग्य अंतरावर हेलिकॉप्टर सोडवायची, किती अंतर ठेवायचं हे त्यांना बरोबर समजतं, त्याप्रमाणे ते आपले हे उडवतात. हे पाहू शकता समोरून हेलिकॉप्टर येते, त्याच्या खाली दोन जवान उभे आहेत, ती जी रशी आहे त्याच्यावरती आणि त्याच्यावरती लटकत येत आहेत ते. किती डेअरिंग लागते अशा प्रकारचं साहस करण्यासाठी बघा किती आपले जवान डेअरिंगबाज असतात. पाहू शकता तुम्ही किती उंचीवरती उडत असतील ते आणि ते सुद्धा हेलिकॉप्टरच्या ह्याच्यातून. खरंच आपल्या जवानांना मानलं पाहिजे. तर तुम्ही समोर गेटवे ऑफ इंडियाची इमारत पाहू शकता आणि तिथे जी लाईट्स वगैरे लागले तिथे कार्यक्रम चालू आहे नौदलाच्या संचलनाचा.
आणि हे संध्याकाळचं वातावरण असतं गेटवे ऑफ इंडिया इकडे. अशा बघा इमारतीमध्ये लाईट्स वगैरे खूप सुंदर अशा लागतात आणि संध्याकाळचे ते वातावरणसुद्धा खूप छान असतं. वेगवेगळ्या आपल्याला इथे सुंदर सुंदर अशा इमारती दिसतात.
आपला.
बघा माणसंसुद्धा खूप एन्जॉय करतात संध्याकाळचे. तर असं हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला दाखवण्याचा थोडा छोटासा प्रयत्न होता की 4 डिसेंबर या दिवशी नौदलाचा दिन असल्यामुळे ह्या साईडला कवायती होतात. तर नक्की तुम्हाला ह्या वेळी बघायला भेटलं नसेल तर पुढच्या वेळी तुम्ही येऊन बघू शकता. तर मित्रांनो, खूप सुंदर अशा ह्या कवायतीच तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला कसं वाटलं तर नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.